पप्पांनी मला सांगितलं, बेटा विष्णू चाटेचा फोन आलाय, वैभवीचा पोलीस जबाब समोर. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांवर आरोप निश्चिती करून सदर दोषारोपपत्र गुन्हे अन्वेषण विभाग आणि विशेष तपास पथकानं बीडच्या न्यायालयात सादर केलं. या दोषारोपपत्रातून नवनव्या गोष्टी समोर येतात. दोषारोपपत्रात देशमुख यांना मारतानाचे मारेकऱ्यांचे फोटो पाहून संपूर्ण महाराष्ट्र सुन्न झाला होता. त्यानंतर आता दोषारोपपत्रातील देशमुख यांची लेक वैभवीचा पोलीस जबाबही समोर आला. संतोष देशमुख यांच्या हत्येचं मूळ आवादा कंपनीच्या खंडणी प्रकरणात असल्याचं स्पष्ट झालंय. देशमुख यांनी खंडणी प्रकरणात मध्यस्थी केल्यानंच वाल्मिकांनी त्यांच्या टोळीला राग आला होता. एका साध्या सरपंचानं आपली खंडणी रोखली याचा राग मनात धरूनच कराड गँगनं त्याची हत्या केल्याचं दोषारोप पत्रातून समोर आलंय. या संदर्भातील सरपंच देशमुख यांना आलेल्या विष्णू चाटेच्या फोन संबंधीचा जबाब वैभवीने पोलिसांना दिला. वैभवीनं पोलिसांना सांगितलं, माझे काका काकू आणि आजी आजोबा मस्साजोगला राहायचे, परंतु शिक्षणासाठी माझ्या आई आणि भावासोबत मी लातूरला राहायचे. त्यामुळे माझे पप्पा नेहमीच आम्हाला भेटण्यासाठी लातूरला यायचे. सात डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री उशिरा माझे पप्पा मस्साजोग येथून लातूरला आले होते. त्या दिवशी ते बरेच अस्वस्थ असल्याचं मला दिसलं. दुसऱ्या दिवशी पण पप्पा मला चिंतेत असल्याचं दिसलं. मी त्यांना काय झालं म्हणून विचारलं, तेव्हा त्यांनी मला जवळ येऊन सांगितलं की बाळा चांगला अभ्यास कर. त्यानंतर मी त्यांना खोलात जाऊन विचारलं, त्यावर ते काही सांगण्यास तयार नव्हते. परंतु मी त्यांना वारंवार विचारणा केली की मला सांगा पप्पा काय झालं. तेव्हा त्यांनी मला सहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आवादा कंपनीमध्ये वाल्मिक अण्णांची माणसं खंडणी मागण्याकरता आणि कंपनी बंद करण्याकरता कंपनीत आल्यानंतर मी त्यांना अडवलं होतं. त्यामुळे त्यांना खूप राग आला होता. वाल्मिक कराड हा गुंड प्रवृत्तीचा माणूस असून त्याचा बीड जिल्ह्यात दबदबा आहे. त्याला खूप माणसं घाबरतात. तसेच त्याच्या जवळचा माणूस विष्णू चाटे हा मला सारखा फोन करून ठार मारण्याची धमकी देतोय. त्यामुळे मला टेन्शन आलंय. माझे काही बरे वाईट झालं तर आई व विराजची काळजी घे असं म्हणाले होते. त्यानंतर मी पप्पांना धीर दिला, काही काळजी करू नका, तुम्ही स्वतःसाठी नाही तर गावासाठी सगळं करताय असं म्हणाल्याचं वैभवीने पोलिसांना सांगितलंय.